भांडूपमध्ये पावसाळ्यात 17 वर्ष दीपक पिल्लईचा शॉक लागून मृत्यू झाल्याची घटना घडली होती. आता याबाबत एक अपडेट समोर येते. भांडूपच्या या तरुणाच्या मृत्यूप्रकरणी महावितरण दोषी असल्याचं समोर आलंय. वीज वितरणाच्या अधिकाऱ्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून या संपूर्ण प्रकरणाबाबत भांडूपचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक बाळासाहेब पवार यांनी अधिक माहिती दिली आहे.
मागील पावसाळ्यामध्ये 19/8/2025 रोजी सकाळी 8 वाजता ते 10:45 वाजण्याच्या दरम्यान जी घटना घडली होती, त्याच्यामध्ये दीपक पिल्लाई नावाचा एक 17 वर्षाचा मुलगा शॉक लागून मयत झाला होता. त्यावेळेस भांडूप पोलीस स्टेशनला ADR अकस्मात मृत्यू रजिस्टर दाखल केलेला होता. त्यामध्ये चौकशी केली. API Hande madam, ज्या महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक आहे, त्यांनी त्याच्यामध्ये चौकशी केली. खोलवर चौकशी करून ज्या टेक्निकल बाबी आहे, कॉल आलेला गेलेला याची माहिती घेऊन त्यांच्याकडून सदर महावितरण कंपनीचे सहाय्यक अभियंता व तांत्रिक कर्मचारी ह्या दोघांच्या चुकीमुळे सदर मयत दीपक पिल्लाईचा मृत्यू झाला असे निष्पन्न झाले. त्या असे निष्पन्न झाल्यावरून भांडूप पोलीस स्टेशनला त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये जी फिर्याद दिलेली आहे पौर्णिमा हंडे मॅडमनी, त्यामध्ये की सदरची घटना 19/8/2025 रोजी झाली. 8 वाजता ते 10:45 वाजण्याच्या दरम्यान नॉवेल्टी झेरॉक्स समोर त्या ठिकाणी एक लघुदाब भूमिगत केबल पंक्चर झालेली होती व पावसामुळे त्याच्यात विद्युत प्रवाह वाहत होता साठलेल्या पाण्यात. त्या ठिकाणी एक साक्षीदार होता राजू नितीन जैन, यांनी महावितरण कंपनीच्या टोल फ्री नंबर जो आहे त्यावर तक्रार केली होती. तक्रार केल्यानंतर सदर कंपनीचे, महावितरण कंपनीचे संतोष जे सहाय्यक अभियंता व त्यांचे जनमित्र, DTC जनमित्र यांना माहिती दिली होती CRM प्रणालीद्वारे, परंतु व SMSद्वारे. तक्रारीची माहिती पाठवल्यानंतर मी संबंधित अधिकारी कर्मचारी यांनी तक्रारीची योग्य वेळी योग्य दखल घेतली गेली नाही व विद्युत केबलमुळे मध्ये बिघाड झाल्यानंतर आवश्यक सुरक्षा प्रणाली कार्यान्वित न झाल्याने सदरची घटना झालेली आहे असे निष्पन्न झालेले आहे. यामध्ये जो तपास आहे आम्ही पोलीस निरीक्षक दर्जाच्या अधिकाऱ्याकडे दिलेला आहे. नितीन चव्हाण पोलीस निरीक्षक आहेत, त्यांच्याकडे तपास दिलेला आहे. त्यानंतर पुन्हा याची चौकशी करून आरोपीला याच्यावर दोषारोपपत्र पाठवण्याचे सबळ पुरावे प्राप्त करून दोषारोपपत्र माननीय न्यायालयात पाठवित आहोत.
Bureau news, Shaharmumbai. Video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.